नमस्कार मित्रांनो, कसे आहात? माझ्या चॅनलवर सर्व श्रद्धाळू भक्तांचे व मयाळू भक्तांचे सहर्ष स्वागत. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायचं मात्र विसरू नका. कुणाला कुठलीही समस्या असो डिस्क्रिप्शन बॉक्स वाचून मला कॉल करावा, अटी वाचून मला कॉल करावा, तरच तुमचा स्क्रीनशॉट आल्यानंतर तुम्हाला टायमिंग दिले जाईल. व कुठलीही कुठल्याही चेड्या गोट्या विषय असो, लक्ष्मी बांधण विषय असो, अंधश्रद्धा काय आहे, श्रद्धा काय आहे, याच्यामध्ये फरक काय आहे, गेनमाळे विषय असो, धावजी पाटला विषय असो, कुठल्याही विषय जर तुम्हाला शंका वाटत असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये माझा नंबर दिलेला आहे, अटी दिलेल्या आहेत, अटी वाचूनच मला कॉल करावा, अन्यथा नसला केला तरी चालेल, कारण प्रॉब्लेम हा तुमचा असतो, माझा नाही. खरं सांगण्याचा माझा धंदा, मी नाही कुणाचा मंदा, हे मात्र लक्षात ठेवा. मित्रांनो, आज म्हणजेच धावजी बाबांची जत्रा संपूर्ण झाली. जत्रेला खूप गर्दी अशी होती, पण देवाची आज मी तुम्हाला पालखी दाखवणार आहे आणि संपूर्ण तुम्हाला मी लाईव्ह दर्शनही देवाचं देणार आहे, पालखीचं दर्शन देणार आहे. तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका मित्रांनो. तर चला पाहूया मित्रांनो, प्रथम पालखी कुठून आली ते पहा. चला
चांग भले.
तर मित्रांनो, तुम्ही पाहू शकता जसं पालखीचं स्टार्टिंग गावातून ही पालखी येत असते, स्मशानभूमीपासून बाबांची पालखी ही जात असते आणि पालखी ही गुपित आणली जाते, कारण तिथं गर्दी खूप होऊ नये म्हणून. कारण कसं आहे मित्रांनो, तिथं डोंगर वगैरे आहेत, जाण्यासाठी झुडपं वगैरे असतात. तुम्ही पाहू शकता मित्रांनो, पारंपरिक अशी पालखी आणली होती मित्रांनो. दोन ज्योत पुढं जाळले होते, बाबा पालखीमध्ये विराजमान होते व पांडव जाई बी पालखीमध्ये विराजमान होते. आणि मित्रांनो, पूर्व स्मशानभूमीला इडा मारून पालखी आता देवळाकडे चालली आहे मित्रांनो. आणि खूप अशी गर्दी होती, मला वाटतं मित्रांनो लाख दोन लाख अशी पब्लिक होती, चेंगराचेंगरी होती. म्हणून पहिलाच पालखी हे वाजवत वाजवत आणत नसतात मित्रांनो, शांत स्वरूपात जाते. कारण मित्रांनो खूप ढकलाढकली चेंगराचेंगरी ही खूप होती, कारण बाबाची पालखीचं दर्शन घेण्यासाठी भाविक भक्त हे खूप लांब येत असतात मित्रांनो, हे मात्र लक्षात ठेवा. तर तुम्ही पाहू शकता मित्रांनो पालखी बाबाची.
चांग भले, चांग भले, बोल चांग भले, चांग भले, चांग भले, बोल सुरूरच्या गावच्याचं, बोल बावन गोट्याच्या मालकाचं चांग भले. बोल मांढरच्या काळूबाईचं, बोल सुरूरच्या दावजाचं, बोल बंगाली चेड्याचं, बोल सुरूरच्या धावजी पाटलाच, बंगाल चेड्याच.
दर्शन घ्या, कुठं पालखी जाणार नाही, दमाना दर्शन घ्यायचं पटापटा.
द्या ना थोडा हो मामा. त्या कप्पा नाही
आता इथून आरती चालू होत असते बघा, पहा तुम्ही पारंपरिक काही गावातले लोक म्हणू शकता तुम्ही. इथून पालखी चालू होते आणि बाबाच्या मंदिराकडे जाते.
ए पहा मला म्हणा मामा आले ते मामा. दोघं पण आहे, भेटले मला.
तिचे घोडे तुम्ही पाहू शकता मित्रांनो, धावजी बाबांचा घोडा म्हणून यांना ओळख आहे मित्रांनो. धावजी बाबांचे असे घोडे आहेत. खूप असा मित्रांनो जल्लोष करताना धावजी बाबांची पालखी हे देवळात जाते मित्रांनो. ते व्हिडिओ मी तुम्हाला दाखवू शकलो नाही मित्रांनो, पण इथे जल्लोष पहा तुम्ही खूप.
ह्याच पालखीतून बाबा विराजमान होऊन आले होते मित्रांनो. ते पालखी तुम्ही पाहू शकता आणि थोडक्यात त्यांचं दर्शनही घेऊ शकता. पांडवजाई व dhavji patil याच पालखीमध्ये आले होते. स्मशानला विडा मारून किंवा गावातून हे पालखी आले होते. आम्ही पण पालखीसोबत चालत होतो मित्रांनो. काय व्हिडिओ असतो मित्रांनो काढू शकत नसतो, कारण आम्हाला वर्षातून एकदा धावजी बाबांचा पालखीचं दर्शन मिळतं व जल्लोष करण्यासाठी भेटतो. त्याच्यामुळे मित्रांनो व्हिडिओ काढण्यास भरपूर पॉसिबल होत नाही, पण धावजी बाबांची पालखी तुम्ही पाहू शकता मित्रांनो. बाबांची पालखी गेल्यावर मित्रांनो पाहू शकता खूप मोठा लोक जल्लोष करत होते, कारण मित्रांनो आपल्या बाबाची म्हणजे जागृत बाबांची धावजी बाबांची यात्रा आहे आणि खूप लोक असे आनंदित आहेत, मन त्यांचे फ्रेश झालेलं आहे आणि तिथं नाचतही आहेत मित्रांनो. कारण बाबांची पालखी वर्षातून व यात्रा वर्षातून एकदा येते आणि बाबांच्या पालखीला खूप सारे लोक जल्लोष करून येतात, आनंदी असतात आणि इथं आल्यानंतर मन प्रसन्न होऊन जातं त्यांचं, म्हणून ते खुशीनं नाचत असतात. ते मात्र लक्षात ठेवा, तुम्ही पाहू शकता मित्रांनो. तुम्ही पाहिलं मित्रांनो धावजी बाबांची स्मशानभूमीला जाऊन पालखी आली. माझा घसाही बसला असेल मित्रांनो, खूप तिथंच मी चिरकत होतो, कारण माझ्या तोंडामध्ये नाकामध्ये गुलालही गेला होता, कारण आम्ही पालखीसोबतच होतो मित्रांनो. गावाला पा पालखीची सजावट केली, त्याच्यानंतर स्मशानभूमीतून पालखी वर आणली मित्रांनो. आम्ही त्यांच्या पालखीसोबतच होतो. त्याच्यानंतर वर आणल्यानंतर डायरेक्ट देवळात जाते, परत तिथे एक आनंदाची देवाची आरती होते. स्मशानाला विडा मारून देवाची आरती केल्यानंतर मग ते काय असेल ते गाभाऱ्यामध्ये धावजी पाटलांची पालखी जाते. त्याच्यानंतर मित्रांनो काही लोक डोक्यावर मूर्त्या घेऊन येतात, धावजी बाबांच्या, महाकालीच्या किंवा काळूबाईच्या डोक्यावर मूर्त्या घेऊन येतात. तिथं खूप असा जल्लोष करतात मित्रांनो, इतका मोठा जल्लोष होतो मित्रांनो, लोक तिथं आनंदी आणि मन फ्रेश होतं मित्रांनो. कारण माझा घसा एवढा बसलेला आहे, मला बोलता पण येत नाही मित्रांनो, कारण चिरकून चिरकून. कारण मित्रांनो dhavji patil म्हणलं की माझं मी सर्व क्षमा त्यांना मानतो मित्रांनो. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल आणि हा व्हिडिओ काढण्याचं कारण असंच आहे मित्रांनो की तुम्हाला त्यांचं दर्शन झालं पाहिजे की पालखी कशी येते कशी जाते हे तुम्हाला कळण्यासाठी हा व्हिडिओ काढला होता मित्रांनो. माझा मित्रांनो हेतू असाच असतो की जास्तीत जास्त तुम्हाला देवाचं दर्शन घडलं पाहिजे, देवाच्या पालखीचं घड-, दर्शन घडलं पाहिजे, घोड्याचं दर्शन घडलं पाहिजे म्हणून आम्ही काढत असतो. काही व्हिडिओ पॉसिबल झाला नाही काढण्यात मित्रांनो, कारण मला देवाची पालखी म्हटलं की मी जास्त व्हिडिओ काढत नाही, पण मी तुमच्यासाठी हा व्हिडिओ काढलेला आहे. आणि लोक भरपूर होते मित्रांनो, खूप लोक आले, काय कंदुऱ्याही तिथं झाल्या मित्रांनो, नेवद वगैरे खूप असे लोक भाविक भक्त लांबून लांबून आले होते. काय काय लोक छबिना मोठा घेऊन आले होते. काही व्हिडिओ काढण्यास पॉसिबल झालं नाही मित्रांनो, कारण कसं व्हिडिओ काढायचं की जल्लोष करायचा नेमकं हेच अर्थ कळत नाही. कारण dhavji patil म्हणलं की मी त्यांना सर्व काही माझं काहीही मानतो मित्रांनो. मित्रांनो व्हिडिओ आवडल्यास जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करायचं मात्र विसरू नका. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर धावजी बाबाच्या नावानं चांगलं, मांढरच्या काळूबाईच्या नावानं चांगलं लिहायला मात्र विसरू नका. हा व्हिडिओ खास धावजी बाबांच्या भक्तांसाठी, जे धावजी बाबांना येत असतील, पालखी कशी असते, छबिना कसा असतो, मी आम्ही तुम्हाला चांगल्यातल्या चांगल्या त्या व्हिडिओमध्ये दाखवला होता मित्रांनो. कारण तिथं लाईट्या नसल्यामुळं ना व्हिडिओचा कॅमेरा पण तिथे व्यवस्थित चालला नाही माझा, सॉरी, त्याच्यामुळे तुम्ही क्षमा प्राप्ती आहे तुमची. पण मित्रांनो मला जल्लोषी करायचं होतं म्हणून काही व्हिडिओ मी तिथले काढलेले नाही आहेत. जर माझ्या हातून काय भुला झाले असते तर माफी असावी मित्रांनो. पण धावजी बाबांचे तुम्ही खरे भक्त असाल तर चॅनलला तर सबस्क्राईब करचाल, इतरांना शेअरही करचाल, मला एवढी अपेक्षा आहे. जर माझा व्हिडिओ कोणी बघत असेल व खऱ्यावर माहिती देत असेल, तुम्हाला पटत असेल, तुम्ही लाईक करत असाल तर मी धावजी बाबाकडनं साकडं घालतो की माझ्या भक्त जे येतात, माझा व्हिडिओ बघतात, त्यांना सदैव बाबांनी सुखरूप ठेवावं व त्यांचा आशीर्वाद त्यांना, बाबांचा आशीर्वाद त्यांना लागावा, हेच त्यांच्या चरणी मी प्रार्थना हे करतो. मित्रांनो आमचा हेतू असतो की घर बसल्या माहिती देऊ नये. आम्ही असा असतो मित्रांनो की आमचं गाव सोडून, घर सोडून आम्ही ते माहिती काढण्यासाठी झुंजत असतो, लढत असतो. कारण का? कारण लोकांना खरी माहिती कळावी, लोकांना खरा इतिहास कळावा म्हणून आम्ही हे चॅनल शोधत असतो. हे चॅनल हे खऱ्यावर झुंजत असतं. म्हणून मित्रांनो सांगतोय, धावजी बाबाच्या नावानं चांगलं, सुरूरच्या धावजाचं चांगलं लिहायला मात्र विसरू नका. गर्दी खूप मोठी होती मित्रांनो, खूप जल्लोषी केला, खूप लोक पालखी पुढे नाचत होते मित्रांनो, खूप असा जल्लोष झाला, खूप गर्दी होती. चला व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. जय धावजी मालक, जय काळे.